नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाचे सी ई ओ म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भुवनेश कुमार. तर या संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी I A S अधिकारी भुवनेश कुमार यांनी आधार प्रशासित करणाऱ्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाचे सी ई ओ म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. ते इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयात अतिरिक्त सचिव आहेत आणि या नियुक्तीनंतर ते त्याच पदावर राहतील. भुवनेश कुमार यांनी अमित अग्रवाल यांची जागा घेतलेली आहे. ते उत्तर प्रदेश कॅडरचे एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी I A S अधिकारी भुवनेश कुमार यांनी आधार प्रशासित करणाऱ्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाचे सी ई ओ म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्पेल मास्टर ऑफ इंडियाचा किताब कोणी पटकावला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, छाया एम व्ही. बेंगळुरूच्या प्रेसिडेन्सी स्कूलच्या तेरा वर्षीय छाया एम व्हीने अपवादात्मक भाषा कौशल्य दाखवून S B I life spell bee season चौदा जिंकलेला आहे. स्पेलिंग बी ही एक लोकप्रिय स्पर्धा आहे जी विद्यार्थ्यांच्या स्पेलिंग कौशल्याची चाचणी घेते. यामध्ये विद्यार्थ्यांना अचूक स्पेलिंगसह मोठ्याने शब्द लिहावे लागतात. स्पेलिंग बीमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांची भाषा प्रवीणता सुधारण्याची संधी मिळते. भारतातील सर्वात प्रतिष्ठित स्पेलिंग स्पर्धा S B I life spell bee season चौदाचे कोलकाता येथे आयोजन करण्यात आले होते. तर बघा, स्पेलिंग बी ही स्पर्धा चौदा सीझन कोणी जिंकलेला आहे? तर छाया एम व्ही हिने. नेक्स्ट आहे, दोन हजार तेवीसचा गंगाधर राष्ट्रीय काव्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रतिभा सतपती. ओडिया कवी प्रतिभा सतपती यांना दोन हजार तेवीससाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हा पुरस्कार संबलपूर विद्यापीठा विद्यापीठातर्फे दिला जातो. संबलपूर विद्यापीठाच्या अठ्ठावन्नव्या स्थापना दिनानिमित्त हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. ओडियातील त्यांचे लेखन अनेक भारतीय आणि परदेशी भाषांमध्ये अनुवादित झालेले आहे. त्या साहित्य अकादमी पुरस्काराच्या मानकरी आहेत. संबलपूर विद्यापीठाने हा पुरस्कार एकोणीसशे एक्का एकोणनव्वदमध्ये सुरू केलेला होता. या पुरस्काराचे स्वरूप काय आहे बघा, सन्मानचिन्ह, शाल आणि एक दहा हजार रुपये रोख असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तर ओडिया कवी प्रतिभा सतपती यांना दोन हजार तेवीससाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोणत्या देशाने पर्यटक कर लागू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रशिया. तर या संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया. बघा, रशियाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पर्यटक कर लागू केला आहे. मागील रिसॉर्ट फीच्या जागी रशियन सरकारने नवीन पर्यटक कर लागू केलेला आहे. आता हॉटेल्स आणि इतर निवासस्थानांमध्ये राहणाऱ्या प्रवाशांना त्यांच्या निवास खर्चाच्या अतिरिक्त एक टक्के योगदान द्यावे लागेल. प्रादेशिक पर्यटन पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये रशियन कर संहितेतील सुधारणांचा भाग म्हणून हा कर लागू करण्यात आलेला आहे. नवीन योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीसमध्ये एक टक्के दराने पर्यटक कर सुरू होईल आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत तो तीन टक्क्यापर्यंत वाढवला जाणार आहे. तसेच रशियाने एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अधिकृतपणे अँथ्रासाइट, कोकिंग कोळसा आणि थर्मल कोळशावरील निर्यात शुल्क देखील कमी केलेले आहे. तर रशियाने एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पर्यटक कर लागू केलेला आहे. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने एक राष्ट्र एक सदस्यत्व योजना कधी सुरू केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने एक राष्ट्र एक सदस्यत्व योजना सुरू केली आहे. एका सबस्क्रिप्शन प्लॅटफॉर्मवर अंतर्गत संशोधन पेपर, जर्नल्स आणि शैक्षणिक सामग्रीसह डिजिटल ज्ञान संसाधनांच्या विस्तृत श्रेणीमध्ये अखंड प्रवेश प्रदान करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. ही योजना देशातील सर्व लोकांना आघाडीच्या प्रकाशकांच्या संशोधन ई जर्नल्सपर्यंत पोहोचण्यास मदत करेल. या योजनेअंतर्गत देशातील सर्व केंद्र आणि राज्य संचालित उच्च शिक्षण संस्थांना एकाच व्यासपीठाद्वारे आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये प्रवेश मिळेल. या योजनेसाठी तीन वर्षात सहा हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने एक राष्ट्र एक सदस्यत्व योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, असोचेमचे सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मनीष सिंघल. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी असोचेमचे सरचिटणीस म्हणून मनीष सिंघल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. Associated Chambers of Commerce and Industry of India हे भारतातील सर्वात जुने सर्वोच्च व्यवसाय चेंबर्सपैकी एक आहे. तर बघा, मनीष सिंघल यांनी दीपक सूद यांच्याकडून पदभार स्वीकारलेला आहे. त्यांना टाटा मोटर्स, आयशर, वोल्वो आणि फिक्की सारख्या संस्थांमध्ये त्यांनी काम केलेले आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी असोचेमचे सरचिटणीस म्हणून मनीष सिंघल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच वन परिसंस्थेला ग्रीन जी डी पीशी जोडणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, छत्तीसगड.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये छत्तीसगड हे वन परिसंस्थेला ग्रीन जी डी पीशी जोडणारे पहिले राज्य ठरले आहे. छत्तीसगड राज्याने प्रथमच एक नाविन्यपूर्ण योजना सुरू केली आहे, जी आपल्या जंगलातील इकोसिस्टम सेवांना हरित सकल देशांतर्गत उत्पादनाला जोडते. स्वच्छ हवा, जलसंवर्धन, जैव जैवविविधता आणि राज्याची आर्थिक प्रगती यासारख्या जंगलांचे महत्त्वपूर्ण पर्यावरणीय योगदान यांच्यातील थेट संबंध अधोरेखित करण्याच्या उद्देशाने हे सुरू करण्यात आलेले आहे. तर बघा, छत्तीसगड हे वन परिसंस्थेला ग्रीन जी डी पीशी जोडणारे पहिले राज्य ठरलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या आर वैशालीला जागतिक अतिजलद अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत कोणते पदक पदक मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कांस्य पदक. दोन हजार चोवीस जागतिक ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा न्यूयॉर्कमध्ये आयोजित करण्यात आली होती. भारताच्या आर वैशालीने महिला जागतिक ब्लिट्झ चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक मिळवले आहे. वैशालीने उपांत्यपूर्व फेरीत चीनच्या जू जिनरला पराभूत केले. नेक्स्ट आहे, अलीकडेच पी एम फसल विमा योजना आणि हवामानावर आधारित पीक विमा योजना कधीपर्यंत वाढवण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत. केंद्र सरकारने पी एम फसल विमा योजना आणि पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजनेची कालमर्यादा दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर पी एम फसल फसल विमा योजना म्हणजे काय, तर प्र-, पंतप्रधान पीक विमा योजना. या योजनेचा एकूण खर्च एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत अठ्ठ्याऐंशी टक्के विमाधारक शेतकरी हे लहान आणि सीमांत शेतकरी आहेत. सत्तावन्न टक्के विमाधारक शेतकरी ओबीसी, एस सी आणि एस टी मधील आहेत. तर बघा, आठ अठरा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी पंतप्रधान पीक विमा योजना सुरू करण्यात आलेली होती. तर यांचा याचा कालावधी दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, वाव थराड या नवीन जिल्ह्याची निर्मिती कोणत्या राज्यात होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गुजरात. गुजरात राज्य सरकारने उत्तर गुजरातमधील विद्यमान बनासकांठा जिल्ह्याचे विभाजन करून वाव थराड नावाचा नवीन जिल्हा निर्माण करण्यास मान्यता दिली आहे. हा गुजरातचा चौतीसावा जिल्हा असणार आहे. याचे मुख्यालय थरड येथे असेल. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रात बालिका दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीन जानेवारी रोजी. दरवर्षी महाराष्ट्रात तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त बालिका दिवस साजरा केला जातो. तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली. शिक्षण आणि साक्षरतेद्वारे महिला आणि अस्पृश्यांचे सक्षमीकरण करणाऱ्या त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या ज्योतिराव फुले यांच्या पत्नी होत्या. त्यांना प्रामुख्याने ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणून ओळखले जाते.
नेक्स्ट आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात नोरोव्हायरसचा प्रादुर्भाव झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अमेरिका, पर्याय क्रमांक दोन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेमध्ये नोरोव्हायरसचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढलेला आहे. डिसेंबरच्या सुरुवातीला एक्क्याण्णव प्रकरणे नोंदवली गेली. नोरोव्हायरस हा एक अत्यंत संसर्गजन्य विषाणू आहे, ज्यामुळे गॅस्ट्रोएन्टेरिटिस होतो, ज्याला पोटाचा फ्लू किंवा हिवाळी उलट्या बग असेही म्हणतात. हे सर्व वयोगटातील लोकांना प्रभावित करते आणि दूषित अन्न, पाणी, पृष्ठभाग किंवा जवळच्या संपर्काद्वारे वेगाने पसरते. नेक्स्ट आहे, भारताचा परकीय परकीय चलन साठा किती झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सातशे अब्ज डॉलर. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताचा परकीय चलन साठा सातशे अब्ज डॉलरपेक्षा जास्त झालेला आहे. परकीय चलन किंवा देशाच्या मध्यवर्ती बँकेत ठेवलेल्या इतर मालमत्तेला परकीय चलन साठा म्हणतात. परकीय चलनाच्या साठ्याच्या बाबतीत भारत आता जगात चौथ्या क्रमांकावरती आहे. दुसरा देश बघा, पहिल्या क्रमांकावरती आहे चीन, दुसरा आहे जपान, तिसरा आहे स्वित्झर्लंड, चौथ्या क्रमांकावरती आहे भारत देश आणि पाचव्या क्रमांकावरती आहे रशिया हा देश. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यातील वायनाड भूस्खलन ही गंभीर स्वरूपाची आपत्ती घोषित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केरळ. केंद्र सरकारने वायनाड भूस्खलनाला गंभीर स्वरूपाची आपत्ती घोषित केली आहे. आपत्तीमुळे अंदाजे एक हजार दोनशे दोन कोटी रुपयांचे नुकसान झाले असून राज्य सरकारने पुनर्वसन पॅकेजसाठी दोन हजार दोनशे बासष्ट कोटी रुपयांची विनंती केली आहे. मात्र त्यात राज्यासाठी विशेष निधीचा उल्लेख नाही. या आपत्तीत दोनशे चोपन्न जणांचा मृत्यू झाला आणि एकशे अठ्ठावीस जण बेपत्ता झालेले होते. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने सलग दुसऱ्या वर्षी भारतीयांना दहा लाखहून अधिक गैरपरदेशी व्हिसा जारी करून नवीन विक्रम केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, युनायटेड स्टेट्स. भारतातील यू एस मिशनने दोन हजार चोवीसमध्ये दहा लाखहून अधिक नॉन इमिग्रेंट व्हिसा जारी केले आहेत. सलग दुसऱ्या वर्षी हा टप्पा गाठला आहे. यामध्ये विक्रमी संख्येने अभ्यागत व्हिसाचा समावेश होता, जे भारतीयांमध्ये पर्यटन, व्यवसाय आणि शिक्षणासाठी युनायटेड स्टेट्सला जाण्याची वाढती आवड दर्शवत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.